तेलंगणा प्रकरण, Hyderabad मधील I T park बनवण्यासाठी चारशे एकर जंगलाची कत्तल करण्याचा प्रयत्न Hyderabad आणि तेलंगणा सरकारनं त्या ठिकाणी प्लॅन आखला होता. परंतु या प्लॅनमधून कितीतरी मुक्या जीवांचं, मुक्या प्राण्यांचा हाल होणार होतं. या हालाची, या प्राण्यांची, या मुक्या जीवाची कल्पना सरकारला नव्हती का? आपण म्हणतो आमच्या अमुक अमुक शहरामध्ये बिबट्या शिरला, वाघ शिरला, अमुक अमुक प्राणी शिरला आणि अमुक अमुक माणसावरती हल्ला केला. परंतु अशा मुक्या जीवांच्या जंगलामध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या निवाऱ्याच्या ठिकाणी जाऊन त्यांची कत्तल करतो, त्यावेळेस मात्र आपण कोणता विचार करतो का? मित्रांनो, जे काही Hyderabad मधील I T park संदर्भामध्ये जे काही जंगल उठवण्यात आलं किंवा जंगल तोडण्यास सुरुवात झाली, तर प्रकरण म्हणजे निसर्गासाठी आणि मानवांसाठी प्रचंड येणाऱ्या काळामध्ये घातक आहे. चार चारशे एकर जंगलाचा भाग हजारो वर्षे गेली ते जंगल तयार व्हायला आणि ते जंगल नष्ट करायला अवघ्या काही तासामध्ये होतं. अशा पद्धतीनं जर जंगलाचा ऱ्हास करायचं ठरवलं तर येणारा काळ हा माणसासाठीच नव्हे तर संपूर्ण सजीव सृष्टीसाठी अत्यंत घातक आहे. ज्या पद्धतीनं चारशे एकर रानांची त्या ठिकाणी जंगलाची तोड करायला चालू झाली होती आणि त्याच्यामधून सैरा भैरा, हरिण, वाघ, हत्ती, काळवीट सर्वच्या सर्व प्राणी अस्ताव्यस्त पळत होते. मोरांचा कर्कश असा आवाज त्या ठिकाणी येत होता. सर्वजण भीतीने घाबरलेले होते. निवारासाठी नवीन निवारा, नवीन जागा शोधायची कुठं या आकांतानं सर्वांचा अखंड तांडव त्या ठिकाणी सुरू होतं आणि त्या ठिकाणी सर्व पोकल्यांची धुडगूस सुरू होती. मानवाचं अतिक्रमण त्या जंगलामध्ये होतं. विज्ञानाच्या जोरावरती, तंत्रज्ञानाच्या जोरावरती मानवानं प्रचंड प्रगती केली. प्रगतीचा वारू अफाट वेगानं गेल्या वीस वर्षामध्ये मानवानं राबवला. एकोणीसशे नव्वदला आधुनिक तंत्रज्ञानाची क्रांती झाली आणि सर्वत्र तंत्रज्ञानाचं वारं निर्माण झालं आणि तिथून मानवानं अतिशय घातक विघातक अशा कृती करण्यास सुरुवात ठेवली. जंगलं सोडली नाहीत, नद्या सोडल्या नाहीत, कोणत्याही प्रकारची अभयारण्य सोडली नाहीत, शेतातली बांधावरची झाडं सोडली नाहीत किंवा शुद्ध पाणी सोडलं नाही. प्रत्येक ठिकाणी निसर्गाची त्या ठिकाणी हानी करण्याचं काम मानवाने केलेलं आहे आणि त्याचाच अत्युच्च बिंदू, त्याचाच एक अत्यंत मर्यादा सोडून केलेली गोष्ट म्हणजे कालची गोष्ट. Hyderabad मध्ये चारशे एकर परिसरामध्ये ते एक जंगल आहे. अनेक वर्षापासूनच ते जंगल आहे. सुप्रीम कोर्टानं काही कागदपत्र न मिळाल्यामुळं त्या जंगलाचा भाग हा जंगलाचा नसल्याचं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता. परंतु जरी कागदोपत्री निर्णय जरी नसला किंवा कागदोपत्री कोणते प्रूफ जरी नसला तरी हजारो वर्षाची तिथं झाडं आहेत. हजारो वर्षापासून प्राणी सजीव मुके बिचारे त्या ठिकाणी राहत आलेले आहेत. त्या प्राण्यांसाठी, त्या वन विभागासाठी, जंगलासाठी तरी आपण कुठेतरी निसर्गाचा एक चांगला नियम आपण आखून स्वतः सद सद विवेक बुद्धीनं निर्णय घ्यायला पाहिजे होता. परंतु तसा कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेतला नाही.
उलट अखंड तांडव करणारे मुके बिचारी प्राणी यांची कोणत्याही प्रकारची दया सरकारला आली नाही. किंबहुना तुमच्या आमच्यासारखे तरुण जे पर्यावरण प्रेमी आहेत, जे प्राणीप्रेमी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी हे प्रकरण कळताच निषेधार्थ मोर्चा त्या ठिकाणी बांधला गेला आणि त्यानंतर लगेच एका माणसानं हायकोर्टामध्ये पिटिशन दाखली आणि चोवीस तासाच्या आतमध्ये या जंगलतोडीला त्या ठिकाणी उच्च न्यायालयाकडून स्टे मिळाला. परंतु तुमच्या आमची जबाबदारी ही नाही का की आपण मिळून निसर्गाचं रक्षण केलं पाहिजे? सध्या जे तापमान वाढ आहे, ग्लोबल वॉर्मिंग पन्नास बावन्न डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जात आहे. मोकळ्या जागेतील कचरा हा बावन्न सेल्सिअसला पेट घेतो. आपण जाता येता एखाद्या दिवशी हळूहळू डोक्यावरची केस सुद्धा पेट घेतली तर नवल वाटायला नको. ही वेळ आणली कुणी? ही वेळ आणली तुम्ही आम्ही. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गाची तोड झाली, कधी कागदासाठी, कधी उद्योगधंद्यासाठी, तर कधी स्वतःच्या स्वार्थासाठी. प्रचंड जंगलाचा राज जंगलाचा राज झाल्यामुळं प्राणी, पशु, पक्षी, मुके बेचारे हे जंगल सोडून निघून गेले. अनेकांचा मृत्यू झाला आणि जंगलातील जी सायकल असते, जी प्राण्यांची सिस्टीम असते, ती सिस्टीम पूर्ण बघडण्यासाठी मानव सर्वात मोठा कारणीभूत ठरवा आला. विकासाच्या नावाखाली प्रचंड निसर्गाची हानी गेल्या वीस पंचवीस तीस वर्षामध्ये झाली. आणि कोणत्या प्रकारचं फॉरेस्ट ऍक्ट असतील, प्राण्यांचे ऍक्ट असतील, हे सर्वसामान्यांनाच लागू होतात, गोरगरिबांनाच लागू होतात, ते सरकारसाठी होत नाहीत आणि त्याला काही अंशी आपल्या सुद्धा नालायक आहेत. प्रचंड हानी करताना विकासाच्या नावाखाली, पैसे कमवण्याच्या नावाखाली अशा पद्धतीनं वाळवंट आपण निर्माण करत आहोत आणि या वाळवंटामध्ये एक दिवस आपण सर्वच जण वाळवंटाची माती होऊन जाऊ इतकंच सध्या तरी वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये निसर्ग वाचवायचा असेल तर सर्वांनी पुढे आलं पाहिजे. आपण कोणत्याही प्रकारची दयामाया मुक्या बेचाऱ्यावरती करायला तयार नाहीये. संत तुकोबारायने साडेचारशे वर्षापूर्वी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. इतके आघात प्राण्यांचं, पशूंचं, वनस्पतींचं महत्व आहे ते आम्हाला कळणार कधी? मुक्या बिचार जीवांचे मया आम्हाला येणार कधी? असं म्हणतात की देवाची काठी अं, वाजलेली कळत नाही, परंतु लागते नक्की एक ना एक दिवस या देवाच्या काठीची लागण्याची वाट बघस तर आपण इतके नालायक झालोत का? इतके निष्ठुर झालोत का? मुक्या बेचाऱ्यांची, मुक्या पशुपक्ष्यांची सेवा करणं, त्यांची काळजी घेणं, माया करणं हाच खरा देवभाव आहे, हाच खरा माया आहे, हेच खरं प्रेम आहे. परंतु हे प्रेम माया आपण विसरत चाललो आहोत. मुक्यांची, दीनदलितांची, ज्यांच्या भावना आहेत परंतु ज्यांना व्यक्त करायला येत नाहीत, अशा प्राण्यांची आपण जर का अशा पद्धतीनं अवस्था करत असो तर आपल्यासारखे निर्लज्ज आपणच आहोत हे या प्रकरणातून कळायला हवं. येणारा काळ भयान आहे. येणाऱ्या काळामध्ये कुणी कसं वागावं आणि निसर्गाची कशी काळजी घ्यावी हे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये निसर्गाची काळजी घेणं काळाची गरज बनली आहे का? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.